नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे शरीरावर अचानक दिसून येणारे तीळ, म्हणजे अचानक दृष्टीस पडणारे जे तीळ आहे त्यामुळे काय परिणाम होतात हे आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, शरीरावरील तिळांपैकी काही तीळ हे स्थायिक असतात आणि काही तीळ हे अचानक दिसून येतात आणि काही दिवस राहून ते पुन्हा नष्ट होतात. अशा तिळांचे अर्थातच व्यक्तीवर होणारे परिणामसुद्धा तात्पुरतेच असतात. अशा तिळांचा परिणाम काय होतो? स्त्री आणि पुरुष दोघांनाही हा परिणाम सारखाच असतो. तर मंडळी, हे तीळ एकाच जागी स्थिर राहत नाही, ते वारंवार आपली जागा बदलतात. तीळ आणि लांछन याशिवाय तिसराही एक प्रकार दृष्टीस पडतो, त्याला पिटक म्हणतात. आणि पिटक म्हणजे बारीक बारीक तांबूस रंगाच्या होणाऱ्या ज्या पुटकुळ्या आहेत त्यांना आपण पिटक म्हणतो. याचे परिणामसुद्धा तीळशास्त्रामध्ये पिटकाप्रमाणेच कल्पिलेले आहेत. क्वचित प्रसंगी लहानपणी साधारणपणे वयाच्या चौथ्या वर्षापर्यंत बहुतेक तीळ नसतात, परंतु पुढे स्वभावधर्मानुसार चिरस्थायी राहणारे तीळ उत्पन्न होतात. यातील काही स्थिर आणि काही अस्थिर असतात. अचानकपणे उद्भवणाऱ्या किंवा नवीन तात्पुरते जे तीळ आहे त्याचे परिणाम काय होतात हे आता आपण बघूया. तर मंडळी, मस्तकावर हा तीळ दिसून आला तर त्याचे धनवृद्धी होणं किंवा नाविन्यपूर्ण एखादी गोष्ट घडणं. मुख म्हणजे तोंडावर जर दिसला तर लवकर सौभाग्यप्राप्ती, भुवयांवर दिसला तर नुकसानीचे हे लक्षण असतं. भुवयांच्या मध्ये दिसल्यास दुःखाचा नाश होतो. कानावर जर दिसल्यास ज्ञानसंपन्न स्थिती किंवा सुख मिळते असं म्हटलं जातं. गालावर जर असे तीळ दिसून आले तर पुत्रप्राप्ती, प्रवास आणि भाग्योदयाचे लक्षण असतं. ओठावर अन्नलाभ, धनधान्याची विपुलता, हनुवटीवर द्रव्यलाभ, प्रवास, गळ्यावर अलंकार किंवा अचानकपणे लाभ, डोक्यावर दिसल्यास त्रास, मानेवर घातकारक संकट, हृदयावर अपत्य लाभ, प्रवास, स्तनावर पुत्रलाभ, कुशीवर शोक तसेच त्रास, छातीवर मित्रांचा लाभ, पोटावर प्रापंचिक त्रास किंवा प्रवास घडणे, पाठीवर दुःखनाशाचे चिन्ह असतं. गुद अचानक धनप्राप्ती, इंद्रियावर स्त्रीलाभ, नाविन्यपूर्ण कार्य, मांड्यांवर वाहन आणि स्त्री सौख्य, मनाप्रमाणे प्रवास घडेल. पायावर म्हणजे गुडघ्याखालील सर्व भाग हे प्रवास घडणे, अंगठ्यावर स्वजातीय लोकांपासून मान्यता किंवा मान सन्मान मिळणे, बोटावर आनंदित वातावरण किंवा सौभाग्यप्राप्ती, सुख, मणिबंधावर आर्थिक त्रास आणि आपत्तीचे सूचक, हातावर धनप्राप्ती, तळ हातावर जर दिसला तर पुढे सुख मिळेल, परंतु हा तीळ रेषेवर नसला पाहिजे. रेषेवरील तीळ हे अचानक प्रकृतीत बिघाड दर्शवणारे असतात. शिश्नावर स्त्रीलाभ किंवा पुत्रलाभ किंवा प्रवासाचा योग. तर मंडळी, अकस्मात उद्भवणारे तीळ हे तांबडे, मध्यम रंगाचे, भुरकट, पांढरे, तपकिरी, मधाच्या रंगाचे, गोल आकाराचे आणि चौकानी जर असतील तर ते पूर्ण फलदायी असतात. काळा तीळ हा अकस्मात येणारा वाईट फळ उत्पन्न करतो आणि जास्त प्रमाणात त्रास भोगावयास लावतो. हे सर्व तीळ पुरुषांना उजव्या बाजूस आणि महिलेस डाव्या बाजूस विशेष फलदायी असतात. तर मंडळी, तुमच्या लक्षात आले असेल की अचानक जे तीळ निर्माण होतात त्यांचे परिणामसुद्धा दिसून येतात आणि त्यानंतर ते नाहीसेसुद्धा होतात. तुम्हाला अशा तिळाबद्दलचा काही अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण आणि रंजक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.